दत्तनगर येथे भुरट्या चोरांचा सुळसुळाट. दत्तनगर येथे अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांचा सुळसुळाट सुरू झाला आहे. दत्तनगर येथील टँकर व्यावसायिक असलेले सचिन खांडरे यांच्या काल रात्री उभे असलेल्या टँकरच्या गाडीचा काचा फोडून नवीन बॅटऱ्या चोरी गेल्या व डिझेल चोरी गेली. पहिले सुद्धा साई कॉर्नर हॉटेलसमोर पार्किंगमध्ये असताना तिथून सुद्धा त्यांच्या अनेक वेळा उभ्या गाडीच्या बॅटरी चोरी गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचं खूप मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. त्यांनी अनेक वेळा पोलीस स्टेशनला तक्रारी करून सुद्धा त्या बॅटरी चोरचा तपास लागत नाही. त्यामुळे बॅटरी चोरांचा तपास लागावा व रात्रीचे पेट्रोलिंग करण्यात यावी अशी मागणी त्यांनी व गावकऱ्यांनी केली आहे. व बॅटरी चोरांचा जर तपास लागला नाही तर ते उपोषणाच्या तयारीत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने लवकरच लक्ष घालून या भुरट्या चोरांना जेलबंद करावे अशी मागणी केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.